Hello friend, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला काय उकडलेल्या तुरीच्या शेंगा आणि वाटाणे इथं दोन्ही मिक्स करून त्याची चटणी करून दाखवणार आहे. आता काय हे मिक्सरमधून काढते मी, शिजवलेले आहेत बरं काही, मिक्सरमधून काढते आणि तेलामध्ये भाजून त्याची चटणी करून दाखवते तुम्हाला टिफिनच्या डब्यासाठी. आता हे बघा, हे मिक्सरमधून काढलेलं आहे बरं का, तुरी आणि तुरीच्या शेंगाचं आणि वाटाण्याचं शिजवलेलं आहे. ह्याच्यात कांदा, लसूण, अद्रक, हिरवी मिरची मी चॉपरमध्ये चॉप करून घेतली. आणि आता बघा हे सगळे मसाले आहेत. हळद टाकायची, मिरची टाकायची, काळा मसाला टाकायची, जिरे टाकायची, मोहरी टाकायची, मीठ आणि हींग. आता हे ना तेल गरम झाले चांगलं, ह्याच्यामध्ये मी हे टाकते, मोहरी टाकते, आता जिरे टाकते. हे सगळं झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये ना कांदा टाकते. चॉपरमधून बारीक करून घेतला होता, काही काही मोठी राहिलेली हिरवी मिरची ते मी काढून टाकणार आहे. आता ह्याला चांगलं हलवून घेते. हे पूर्ण चांगलं भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये हिंग टाकायचा. हिंग अगोदर टाकला तर हिंग जळून जाते, हिंगाचा वास राहत नाही. म्हणून कांदा वगैरे टाकल्यानंतर लसूण कांदा टाकला ना की हिंग मागून टाकायचं, म्हणजे चांगली टेस्ट येते त्याला. आता ह्याला ना चांगलं हलवून घेते मी एकदा. लाल होऊ द्यायचं चांगलं. लाल झाल्यानंतर जे आपण मिश्रण तयार केलं ना शेंगाच्या भाजीचं ते करायचं. ते शेंगाचं, तुरीच्या शेंगाचं आणि वाटाण्याच्या शेंगाचं शिजवून घेतलंय बरं का मी. तुम्ही शिजवून नाही घेतलं तरी चालतंय. शिजवून नाही घेतल्यानंतर त्याला खूप वेळ परतून घ्यावं लागतंय आणि शिजवल्यावर तेल जास्त टाकलं की मोकळं होतं. परत त्याच्यामध्ये कोथिंबीर थोडी, थोडं मीठ आणि साखर टाकायची. तुम्हाला मीठ साखर नाही पाहिजे असेल तर तुम्ही स्किप करू शकता बरं का. हे बघा कांदा चांगला भाजलाय बरं का. आता ह्याच्यामध्ये मी हिंग टाकते. हे का, हे अर्धा चमचा हिंग टाकलाय. हळद टाकली ह्याच्यामध्ये, हिरवी मिरची टाकली म्हणून मी मिरची थोडी टाकणार. फक्त टेस्ट यावी म्हणून मी काळा मसाला टाकलाय. आणखीन थोडा ह्याच्यामध्ये मी सब्जी मसाला टाकणार आहे. माझ्याकडे काढलेला नाही, मी बघितलंच नाही डब्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायला हो का, चवीप्रमाणे मीठ टाका बरं का, तुम्हाला जसं लागेल तसं. आता ह्याच्यामध्ये हे भाजायला टाकायले.
हे भाजून मोकळं करायचं बरं का. पुन्हा त्याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. पाहिजे असेल तर तुम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये खोबऱ्याचं कूट टाकायचं करून. शेंगदाणे आणि खोबरे मिक्सरमधून काढून जरी टाकले तरी ही चटणी टेस्टी लागते बरं का. शेंगदाणे, खोबरं, तीळ हे सगळं मिक्सरमधून काढून टाकलं तरी सुद्धा ही चटणी टेस्टी लागते. टिफिनसाठी तुम्हाला कुठं जायचं असेल तर खूप घाई असेल, गडबड असेल तरी रात्री तुम्ही भाजून ठेवू शकता बरं का, आणि दुसऱ्या दिवशी बरोबर घेऊन जाऊ शकता. आता ही चटणी खूप टेस्टी लागते. ह्याच्या कचोऱ्या पण होतात बरं का. तुम्ही ह्याची कचोरी सुद्धा केली तरी चालते. असं भाजायचं आणि त्याची कचोरी करून टाकायची. सगळं सामान टाकून भाजायचं, मोकळी झाली की कचोरीमध्ये घालायची. हे अशी सुद्धा कचोरीमध्ये घातली तरी चालती, जास्त मोकळी करायची गरज नाही ह्याला कचोरीमध्ये टाकताना. आणि चटणी जर करायची असेल तर तुम्हाला मोकळी करावी लागेल बरं का ही थोडीशी. ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची राहिली माझ्याकडून, आता कोथिंबीर टाकते मी. हा हो का, सगळं मिक्स झाले. आता थोडं ह्याला भाजून घेते. आता ह्याला थोडंसं भाजून घेते बघा मी. आता हे बघा, ह्याप्रमाणे चटणी तयार झाली बरं का. किती छान चटणी तयार झाली बघा. ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची राहिली, आता टाकणार आहे. ह्याची तुम्ही कचोरी पण करू शकता बरं का. जास्त सुकी सुकी पण केलेली नाही, कचोरी पण ह्याची खूप छान होती बरं का. माझी जरी वटाण्याच्या आणि तुरीच्या शेंगाच्या बियाची चटणी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही चटणी कशी वाटली. धन्यवाद.